गंगामाई एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनावर आधारित एक दिवसीय राष्ट्रीय परिषद संपन्न. धुळे शहरातील गंगामाई एज्युकेशन ट्रस्ट कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आज दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर आज शनिवारी एकदिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच माजी आमदार लोकनेते स्वर्गीय दवा पाटील यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त महाविद्यालयीन शिक्षक संघटना व गंगामाई एज्युकेशन ट्रस्ट कला, वाणिज्य, विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष मनोहर भदाने, प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी, राजेंद्र ननवरे, ग्रामीण आमदार राम भदाने, लोकनियुक्त सरपंच ज्ञानज्योतिताई भदाने, प्राचार्य डॉक्टर SR Patil, प्राध्यापक डॉक्टर पवन पाटील, डॉक्टर CD वाणी, डॉक्टर BB Patil, doctor BP Sirsat व डॉक्टर शिवाजी पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हे दिवसीय राष्ट्रीय परिषद या ठिकाणी पार पडली. तर यावेळेस मोठ्या संख्येने शिक्षक, प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. तर यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर या ठिकाणी या राष्ट्रीय परिषदेतून मार्गदर्शन करण्यात आले. त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. त्यांनी केलेले कार्याबद्दल या ठिकाणी सखोल अशी माहिती, मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले.
अडचण असेल तर आम्हाला लगेच सांगा. आणि म्हणून रामदादा आपल्या व्यस्त अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये असल्यामुळे आणि त्यांना आज मुंबईला जायचं असल्यामुळे त्यांनी आपल्या परिषदेला शुभ संदेश पाठवलेला आहे. तर हे जे काही काम या ठिकाणी होत आहे, याच्याच माध्यमातून नितीन बारी सरांनी शब्द टाकला आणि आपल्या एन मुक्ता आणि आपल्या कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवरची एक राष्ट्रीय परिषद घ्यायची आहे. आणि मी ज्या वेळेस आमच्या साहेबांना सांगितलं की साहेबांनी लगेच होकार दिला आणि अशा प्रकारच्या कार्यक्रम घेण्यासाठी नेहमीच ते आम्हाला प्रोत्साहित करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सगळेच मान्यवर, विविध अशा महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं म्हणजे अहिल्याबाई यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला आणि लहानपणापासूनच या ठिकाणी त्यांच्या वडिलांचा त्यांनी आदर्श घेतला. मानकोजी शिंदे व आई सुशीलाबाई शिंदे यांच्याकडून राजनीतीचे, व्यवहाराचे शिक्षण घेतलं आणि एक उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रशासक, हे जे काही प्रशासक आहे, म्हणजे एक महिला उत्कृष्ट अशा प्रकारची प्रशासक होऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर या आहेत. आणि म्हणून अहिल्याबाईच्या जीवनचरित्रावर या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारची परिषद घेतो आहोत. खरं म्हणजे बारी सर, आपण या योग्य आम्हाला समजलं आणि ही परिषद आमच्याकडे दिलं, त्याबद्दल संघटनेचं मी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो, ऋणात राहू इच्छितो. सगळेच तोलामोलाचे मान्यवर या ठिकाणी फक्त फोनवर या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचे या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ही परिषद या दिवसभरामध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण घेऊन जाल, ज्या आमच्या उणीवा असतील त्या आमच्या मोठेपणा म्हणून आमच्या पदरी द्या, आम्ही त्या घ्यायला तयार आहोत, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
च्या दशकानंतर सामाजिक आणि सांस्कृतिक पुनरुत्थानाची एक खूप मोठी रचनात्मक आंदोलन देशभरामध्ये सुरू झालं. परिवर्तनाचं वारं सुरू झालेलं आपण बघतो. 1990चा जो कालखंड आहे तो श्रीराम जन्मभूमी आंदोलनाचा कालखंड आहे आणि तिथून जे परिवर्तनाची लहर देशभरामध्ये सुरू झाली, तर श्रीराम मंदिराची जी पुनर्निर्माण झालं आणि दरम्यानच्या कालखंडामध्ये देशामध्ये जे मोठं परिवर्तन घडून आलं आणि राष्ट्रवादी विचाराचं एक सरकार गेल्या 10 वर्षापासून आपण बघतो आहोत, अनुभवतो आहोत आणि त्या कालखंडातलं परिवर्तनही बघतो आहोत. तर हा संपूर्ण जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळालेलं आहे. अनेक लोकांनी खूप मोठी तपश्चर्या केली, ज्या कारणासाठी केली ते प्रत्यक्ष आपल्याला बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं. म्हणजे 370 कलमापासून तर श्रीराम जन्ममंदिर निर्माणापर्यंत असे अनेक मोठे मोठे ऐतिहासिक असे परिवर्तन आपण बघतो आहोत. त्यानंतर नुकतंच मी कुंभहून आलेलो आहे आणि त्या ठिकाणी जे काही सांस्कृतिक अभिसरण आपण बघतो, करोडो लोक एकत्र येऊन जातीभेदाच्या पलीकडे विचार करतो आणि ह्या वर्षी तर सर्व जगातले सगळे उच्चांक ह्या कुंभानं मोडलेले आहेत. तर आपल्याला ही जे सांस्कृतिक परिवर्तन, आध्यात्मिक परिवर्तन हे जे बघतो आपण, त्याची मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना त्याचं श्रेय जातं. आणि शिवाजी महाराजांच्या नंतर शिवाजी महाराजांचं आयुष्य लढायांमध्ये गेलं, मुघलांशी साम्राज्याशी लढा करण्यामध्ये गेलं आणि स्वराज्याची स्थापना करण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचलं. परंतु खऱ्या अर्थानं पुनरुत्थानाची जी चळवळ आहे ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कालखंडामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे तुम्ही कुठेही जा भारतामध्ये, उत्तरेला जा, दक्षिणेला जा, पूर्वेला जा, पश्चिमेला जा, आपल्याला अहिल्यादेवी होळकरांच्या पाऊलखुणा दिसतीलच. म्हणजे चांदवडच्या मंदिरावरही आपण गेला तर तिथेही दिसतंच, राजूरच्या गणपतीला गेला तर तिथं तिथे घंटेवर मोठं लिहिलं आहे, अहिल्यादेवी होळकरांनी दान दिलेली ही घंटा आहे. म्हणजे पूर्वेला जगन्नाथपुरी मंदिर असो, पश्चिमेला सोमनाथ मंदिर असो, उत्तरेला ऋषिकेश असो, हरिद्वार असो, दक्षिणेला रामेश्वरम असो, मधली नाव मी घेत नाही. कॅलेंडरच्या नकाशावर जिथे इथं त्यांचं पुनर्निर्माणाचं काम झालेलं आहे ते आम्ही चिन्हांकित केलेलं आहे.